नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझे आवडते फळ आंबा याविषयी 10 ओळी अतिशय सुंदर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझे आवडते फळ. पहिली ओळ आहे, माझे आवडते फळ आंबा आहे. याचप्रमाणे पुढील ओळी. दुसरी ओळ, आंबा हा फळांचा राजा आहे. तिसरी ओळ, उन्हाळा ऋतूमध्ये आंब्यांचा सीझन सुरू होतो. चौथी ओळ, आंबा हे अतिशय गोड, रसाळ आणि स्वादिष्ट फळ आहे. पाचवी ओळ, भारतात हापूस, लंगडा, तोतापुरी, पायरी, केसर यांसारखे आंबे मिळतात. सहावी ओळ, आंब्याचा रंग पिवळा, केसरी आणि हिरवा असतो. सातवी ओळ, कच्च्या आंब्याला कैरी असे म्हणतात.
आठवी ओळ, मला हापूस आंबा खूप आवडतो. नववी ओळ, आंब्यांपासून लोणचे, आमरस, आईस्क्रीम, मुरांबा तयार करतात. दहावी ओळ, आंब्यांचा गोडवा आणि स्वाद मला खूप आवडतो, म्हणून आंबा हे फळ मला आवडते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.